Nanded जिल्ह्यातील कंधार तालुक्यात असलेल्या आलेगाव येथे gramsabha आज अखेरपर्यंत पार पडलीच नाही. एका सुशिक्षित जाणकार तरुणाने ग्रामसभेबाबत विचारणा केली असता सरपंचांनी अरेरावीची भाषा वापरली. तेव्हा तरुणाने बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलाय असे म्हटले. नेमकं घडलं काय? कंधार तालुक्यातील आलेगाव येथे दिनांक 1 मे 2025 रोजी Maharashtra दिनी ग्रामसभेचे आयोजन केले होते, पण ती gramsabha नोटिसीपर्यंतच राहिली, प्रत्यक्षात पार पडलीच नाही. याबाबत तेथील सुशिक्षित जाणकार तरुणाने जाब विचारला असता आलेगावचे Sarpanch बळवंत नेताजी पाटील यांनी अरेरावीची भाषा करत उडवाउडवीची उत्तरे देत पळ काढला. सुशिक्षित तरुण परमेश्वर मोरे यांनी सांगितलेल्या माहितीनुसार आलेगावचे Sarpanch हे अकोल्याला प्राध्यापक असल्यामुळे गावच्या अडीअडचणीकडे त्यांनी पाठ फिरवली आहे. ते दोन दोन महिने गावाकडे येतच नाहीत. सरपंचांनी gramsewak व तेथील ग्रामसभेच्या सदस्यांना हाताशी धरून गावच्या अडीअडचणीकडे पाठ फिरवली आहे.
साहेब, gramsabha का झाली नाही याचं कारण ठोस सांगा. ठोस म्हणजे 100% हेच कारण ना.
कारण मोबाईल बंद कर, बाहेरचा मीटिंग संपल्यावर या सगळेजण मासिक संपली.
मोबाईल बंद बंद करायला काय बाबासाहेबाचा कायदा लिहिलेला नाही काय?
मीटिंग संपली साहेब, बाकी काय करायचं ते करा तुम्हाला.
सांगा ठोस कारण, gramsabha काय झाली नाही, ठोस कारण सांगा.
Sarpanch उपलब्ध नव्हता, gramsabha झाली नाही, संपला विषय. मासिक सभा संपली.
आगे बाबा.
चला.
नमस्कार, मी मोरे परमेश्वर शिवाजीराव, राहणार आलेगाव, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये 1 मेची ग्रामसभेची नोटीस लावून सुद्धा आजतागत gramsabha झालेली नाही. हाच जाब आज विचारला असता gramsewak आणि सरपंचांनी अरेरावीची भाषा करत उडवाउडीचे उत्तर देत ग्रामपंचायतमधून पळ काढला.